Crime बेस्ड movies, serials कोणाला बघायला आवडत नाहीत? तुम्हालाही आवडतं ना? पण अशा सिरियल्स किंवा मूव्हीज एखादी माहिती म्हणून किंवा मनोरंजन म्हणूनच बघावं, पण तसं न करता त्याचा उपयोग स्वतःच्या आयुष्यात आलेले प्रॉब्लेम्स किंवा प्रश्न सोडवण्यासाठी, स्वार्थ साधण्यासाठी केला गेला तर त्यामुळे स्वतःबरोबरच इतरांचंही आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. एखाद्या निरपराध व्यक्तीचा जीवही जाऊ शकतो. हेच सांगणारा आजचा हा खरा घडलेला किस्सा. आजच्या ह्या घटनेकडे वळण्या अगोदर नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा प्रल्हाद निजाई आपल्या sakhi parna या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मी ह्या चॅनलवर वेगवेगळ्या Crime stories तसंच काही पेरेंटिंग्सचे शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत असते आणि तुम्ही जर ह्या आधीच्या Crime stories बघितल्या नसतील तर त्या नक्की बघून घ्या. त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि एंड स्क्रीनला दिलेली आहे. आणि हो, जर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. चला तर थोडाही वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उत्तर प्रदेशमधील गौतम बुद्ध नगर जिल्ह्यातील दादरी शहरामध्ये असणाऱ्या बतपुरा गावामध्ये घडलेली ही सत्य घटना. बतपुरा गावामध्ये पायल भाटी नावाची मुलगी आपल्या आईवडील आणि दोन लहान भाऊ अरुण आणि अजय यांच्यासोबत राहत होती. फक्त त्यांचीच फॅमिली नाही तर तिचे आजोबा आणि इतर काकाही त्याच गावामध्ये आसपास राहत होते. वडील आणि दोन्ही भाऊ शेती करून स्वतःचं आणि पूर्ण घराचं पोट भरत होते. पायल बी ए झाली होती. मुलीचं शिक्षण पूर्ण झालं की मुलीचं लवकरात लवकर लग्न व्हावं आणि मुलगी आपापल्या घरी निघून जावी अशी सर्वच आईवडिलांची असणारी इच्छा पायलच्याही आईवडिलांची होती. पण मला इतक्यात अजिबात लग्न करायचं नाही असं पायलचं स्पष्ट मत होतं आणि अर्थात त्याला कारणही तसंच घडलेलं होतं. पायलच्या वडिलांनी पायलचा धाकटा भाऊ म्हणजे त्यांचा मोठा मुलगा अरुण याचं लग्न दादरी इथे असणाऱ्या स्वाती नावाच्या मुलीशी करून दिलं होतं. लग्नासाठी घेतलेलं कर्ज वडिलांच्या डोक्यावर असतानाच अरुण आणि स्वाती ह्याचे लग्नानंतर काही महिन्यातच खटके उडायला लागले. दोघांचं अजिबात पटेनासं झालं तेव्हा स्वाती तिच्या माहेरी निघून गेली. पण माहेरी गेल्यावर स्वातीने आणि तिच्या दोन भावांनी या भाटी कुटुंबावर हे लोक माझा हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ करत होते अशी पोलिसांमध्ये तक्रार केली. या तक्रारीमुळे पूर्ण भाटी कुटुंबाला सतत पोलीस स्टेशनच्या फेऱ्या घालायला लागत होत्या. डोक्यावर असलेलं कर्जाचं टेन्शन, हुंड्याच्या केसमुळे गावात होणारी मानहानी, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनला सतत घालायला लागत असणारे खेटे यामुळे पायलचे आईवडील मानसिकदृष्ट्या खूप त्रासून गेले, थकून गेले. शेवटी शेवटी तर ते इतके कंटाळले की ह्या गोष्टीपासून सुटका मिळवण्यासाठी तिच्या आईवडिलांनी मे दोन हजार बावीसला स्वतःची जीवनयात्रा विष जवळ करून संपवायचं ठरवलं.
आई वडिलांनी घेतलेल्या त्या निर्णयामुळे अर्थातच पायल आणि तिचे दोन्ही भाऊ पोरके झाले. आई वडिलांचं जाणं तर पायलच्या मनाला इतकं लागलं की ती त्यातून बाहेर पडायलाच तयार नव्हती. घरामध्ये तीच मोठी असल्यामुळे दोन्ही भावांची जबाबदारी साहजिकच तिच्यावर येऊन पडली. भाटी कुटुंब खरं तर खूप मोठ्या खडतर परिस्थितीतून जात असलं तरीही पायलचं आता लग्नाचं वय झालं होतं. ही गोष्ट घरातल्या मोठ्या माणसांना म्हणजे पायलच्या आजोबांना आणि काकांना विसरून चालणार नव्हती. साहजिकच आजोबा आणि काका यांनी लवकरात लवकर पायलचं लग्न करायचा निर्णय घेतला. घरच्या मोठ्या माणसांनी पायलसाठी मुलं शोधायला सुरुवात केली. आई वडिलांच्या निधनानंतर हळूहळू या मुलांचं जीवन रांगेला येत असतानाच परत एक मोठा दुःखद प्रसंग ह्या घरावर कोसळला. त्याचं झालं असं, तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला दादरी पोलीस स्टेशनला सकाळी सकाळी एक बातमी येऊन धडकली की बतपुरा गावामध्ये एक मुलगी मरण पावली आहे. अर्थात पोलीस तातडीने त्या गावामध्ये पोचले आणि ही मुलगी दुसरी तिसरी कोणीही नसून पायल भाटी होती. पोलीस जेव्हा पायलच्या घरी पोचले तेव्हा त्यांना बेडरूममध्ये बेडच्या बाजूला पडलेलं पायलचं निर्जीव शरीर दिसलं. हाताची नस कापली गेली असल्यामुळे पायलच्या निर्जीव शरीराभोवती रक्ताचा सडा पसरला होता. पोलिसांनी जेव्हा जवळ जाऊन काळजीपूर्वक तपासणी केली तेव्हा पोलिसांना असं आढळलं की पायलचा मृत्यू हाताची नस कापल्यामुळे जरी झालेला असला तरीही पायलचा मानेपर्यंतचा पूर्ण चेहरा जळलेला होता. जळल्यामुळे पायलचा चेहरा इतका विद्रूप झाला होता की ती पायल आहे हे ओळखणंही कठीण होतं. सुरुवातीला पोलिसांना थोडासा संशय आला, परंतु पोलिसांच्या मनात हा संशय फार काळ टिकलाच नाही, कारण पोलिसांना बाजूच्या बेडवर पायलच्या हस्ताक्षरातली एक चिठ्ठी मिळाली, जी चिठ्ठी पायलने मरणाच्या अगोदर लिहिलेली होती. या चिठ्ठीमध्ये पायलने लिहिलेलं होतं की काल रात्री पुऱ्या तळत असताना माझ्या चेहऱ्यावर कढईतलं उकळतं तेल उडालं आणि माझा पूर्ण चेहरा जळला. माझ्या या विद्रूप चेहऱ्यामुळे माझं पुढचं आयुष्य खूप कठीण असेल, ज्याचा त्रास माझ्या भावांना होईल. आधीच आई वडिलांच्या निधनामुळे माझे दोन्ही भाऊ आणि पूर्ण भाटी कुटुंबीय मानसिक तणावाखाली असताना मी त्यांच्यावर ओझं बनून जगू इच्छित नाही. माझा कोणालाही त्रास होऊ नये हा हेतूने मी माझी जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतला आहे. माझ्या या निर्णयाबद्दल मी माझ्या कुटुंबातील सर्वांची, माझ्या भावंडांची माफी मागत आहे. पायलची ही मन हेलावून टाकणारी चिठ्ठी तसंच आजूबाजूला पडलेला रक्ताचा सडा याने पायलचे भाऊ आणि पूर्ण भाटी कुटुंब शोकाकुल झालं. तरीही पोलिसांच्या मनामध्ये एक शंका डोकावलीच की घरामध्ये एवढं सगळं घडत असताना, म्हणजे पायलच्या चेहऱ्यावर गरम तेल उडत असताना, पायल स्वतःचं जीवन संपवत असताना घरातल्या कोणाला काहीच कसं कळलं नाही. यावर तिच्या भावांनी पोलिसांना सांगितलं की काल रात्री जेवल्यानंतर आम्ही सर्वजण इतके गाढ झोपून गेलो, इतके गाढ झोपून गेलो की अशी झोप आम्हाला आमच्या अख्ख्या आयुष्यामध्ये कधीही लागलेली नसेल.
आम्हाला समजत नाही की घरामध्ये इतकं सगळं होत असताना आम्हाला थोडीही जाग आलीच कशी नाही. अर्थात भावांच्या या उत्तराने पोलिसांच्या मनामध्ये थोडासा संशय निर्माण झालाच, पण तरीही पायलच्याच घरामध्ये सापडलेली तिचीच डेड बॉडी, त्या डेड बॉडीच्या अंगावर असणारे पायलचे कपडे, पायलच्या हस्ताक्षरात असलेली मरणाच्या अगोदर लिहिलेली ती चिठ्ठी आणि घरच्या इतर सर्व सदस्यांनी कोणत्याही प्रकारचा व्यक्त न केलेला संशय, यामुळे पोलिसांनी या मामल्याची कायदेशीर नोंद घेत पायलच्या देहाचं पोस्टमॉर्टम करून डेड बॉडी कुटुंबियांच्या हातात सोपवली आणि त्याच दिवशी म्हणजे तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला पायलवर अंतिम संस्कारही करण्यात आले. एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला पायलचं दिवस कार्यही पूर्ण केलं गेलं. पायलच्या दिवस कार्याला आलेल्या प्रत्येक गावकऱ्याच्या मनात हीच भावना होती की अशी कोणती ग्रहदशा या कुटुंबाच्या मागे लागली आहे की सहा महिन्याच्या आतच एकाच घरातल्या तिघांचा मृत्यू व्हावा. दुसरीकडे चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीसला दादरी इलाक्यातीलच बिसरत पोलीस स्टेशनला सूरजपूर येथे राहणाऱ्या मुमतेश चौधरी नावाच्या एका महिलेने एक तक्रार नोंदवली. तिच्या म्हणण्यानुसार तिची धाकटी बहीण Hema chaudhari बारा नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून बेपत्ता होती. मुमतेशने सांगितलेल्या माहितीनुसार तिची धाकटी बहीण हेमा तिच्या सोबत राहत होती आणि ती गौड सिटीमध्ये असलेल्या एका मॉलमध्ये काम करत होती. बारा नोव्हेंबरला सकाळी हेमा नेहमीप्रमाणे आपल्या कामावर गेली. संध्याकाळी तिने मुमतेशला कॉल करून सांगितलं की मी आज संध्याकाळी माझ्या मैत्रिणीच्या घरी तिच्या वाढदिवसाला जात असल्यामुळे घरी काही येणार नाही. अर्थात रात्रभर मुमतेश एकदम निश्चिंत होती, पण दुसऱ्या दिवशी सकाळी हेमाचा कॉल न आल्यामुळे हेमाला तिने कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा हेमाचा मोबाईल बंद येत होता. बराच वेळ प्रयत्न करूनही हेमाबरोबर काहीच कॉन्टॅक्ट होत नाही हे बघितल्यावर तिने हेमा काम करत असलेल्या मॉलमध्ये कॉल केला, पण तिथे आज हेमा कामावरच आलेली नाही असं जेव्हा तिला कळलं तेव्हा मात्र ती काळजीत पडली. हेमा नक्की कोणत्या मैत्रिणीकडे जाणार आहे ह्याबद्दल मुमतेशला काहीच माहीत नव्हतं, म्हणूनच तिने हेमाच्या सर्व ओळखीच्या लोकांना कॉल करायला सुरुवात केली, पण हेमाबद्दल कोणीच काही सांगू शकलं नाही. हेमाची बरीच शोधाशोध करूनही हेमाबद्दल काहीच कळत नाही म्हटल्यावर मुमतेश घाबरली आणि मुमतेश चौदा तारखेला पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवण्यासाठी आली. हेमा चौधरीची मिसिंग कंप्लेंट नोंदवून घेत सब इन्स्पेक्टर उपेंद्र यांनी तपास चालू केला. सर्वात प्रथम त्यांनी मॉलमध्ये चौकशी केली असताना मुमतेशनी दिलेली माहिती खरी आहे असं त्यांना कळलं. Hema chaudhari मूळची मथुरेची, तिचं लग्नही झालं होतं आणि तिला एक मूलही होतं. पण मूल झाल्यानंतर तिचं नवऱ्याशी पटत नसल्यामुळे नवऱ्याने मुलाला स्वतःकडे ठेवून घेऊन हेमाला घराबाहेर काढलं होतं. अशा वेळेला एकटी पडलेली हेमा तिच्या बहिणीच्या घरी सूरजपूरला राहायला आली होती आणि त्यानंतर ती गौड सिटीमधल्या त्या मॉलमध्ये कामाला लागली होती. चौकशी करूनही हेमाचा काहीही पत्ता लागत नाही म्हणून सब इन्स्पेक्टर उपेंद्रनी हेमाच्या फोनचे कॉल डिटेल्स काढले आणि त्यावेळेला त्यांना असं कळलं की हेमाच्या फोनचं लास्ट लोकेशन दादरी जिल्ह्यातील बतपुरा गावामधलं होतं आणि तो ॲड्रेस जेव्हा पोलिसांनी शोधला तेव्हा तो ॲड्रेस निघाला पायल भाटीच्या घराचा. हेमाच्या फोनवरून लास्ट कॉल गेला होता त्या नंबरचाही पोलिसांनी शोध घेतला आणि तो नंबर होता बुलंद शहरातील अजय ठाकूर ह्याचा. बारा नोव्हेंबरला अजयचीही लास्ट लोकेशन होती पायलच्याच घराची. अर्थात हेमा चौधरीचं हे कोडं भाटीच्या घरात सुटेल म्हणून पोलीस भाटींच्या घरात गेले तेव्हा तिथे त्यांना कळलं की ह्या घरातली मोठी मुलगी पायल भाटीचा मृत्यूही बारा नोव्हेंबर दोन हजार बावीसलाच झालाय. पोलिसांनी हेमाचा फोटो तिच्या भावांना दाखवला तेव्हा त्या भावानी आम्ही तर ह्या मुलीला ओळखतच नाही असं जेव्हा सांगितलं तेव्हा मात्र पोलीस बुचकळ्यात पडले की अरे इतक्या लांब हेमा या भाटींच्या घरी करायला तरी काय आली होती. आता ते दादरी पोलीस स्टेशनला गेले तेव्हा तिथल्या पोलिसांनी त्यांना पायलच्या केसची पूर्ण माहिती दिली. पायलच्या डेड बॉडीचे फोटो जेव्हा एस आय उपेंद्रनी बघितले तेव्हा त्या डेड बॉडीचा मानेपर्यंत जळून विद्रूप झालेला चेहरा बघून त्यांना शंका आली की ही डेड बॉडी नक्की पायल भाटीचीच असेल का? पण मनातला संशय थोडासा बाजूला ठेवत आता सब इन्स्पेक्टर उपेंद्रनी पुढचा धागा म्हणजे बुलंद शहरातील अजय ठाकूरचा तपास करायचं ठरवलं. ते बुलंद शहरातील सिकंदराबाद येथे अजय ठाकूरच्या घरामध्ये पोहोचले तेव्हा त्यांना असं कळलं की अजय ठाकूर हा एक शेतकरी होता. तो जॉईंट फॅमिलीमध्ये राहायचा. त्याच्या आई वडील, भाऊ बहिणी ह्यांच्यासह त्याची पत्नी सुमन आणि त्यांच्या दोन मुलांच्या बरोबर. जेव्हा पोलिसांनी अजयच्या कुटुंबियांकडे चौकशी केली तेव्हा त्यांना असं कळलं की अजय सुद्धा बारा नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून बेपत्ता होता. मी नोएडाला जातो असं सांगून बाईक घेऊन गेलेला अजय परतलाच नाही. घरच्यांनी त्याला अनेकदा फोन करायचा प्रयत्न केला परंतु त्याचा फोनही स्विच ऑफ येत होता आणि त्यामुळे सर्वत्र शोधाशोध करून त्याच्या कुटुंबियांनी शेवटी सिकंदराबाद पोलीस स्टेशनला चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीसला त्याची मिसिंग कंप्लेंट नोंदवली. सब इन्स्पेक्टर उपेंद्रनी सिकंदराबाद पोलीस स्टेशन गाठून या गोष्टीची शहानिशा केली तेव्हा त्यांना असं कळलं की अजयचे कुटुंबीय खरं बोलत आहेत. आता मात्र हेमा चौधरीची मिसिंग केस त्यांच्यासाठी एक रहस्यमय घटना ठरली, कारण आतापर्यंत तपासामध्ये धागा म्हणून मिळालेल्या ज्या ज्या व्यक्तीचा ते शोध घेत होते ती व्यक्ती एकतर मरण पावली होती किंवा लापता होती. आता मात्र त्यांचा या केसमधला इंटरेस्ट खूप वाढला. या सर्व घटना घडत असतानाच बिसरख पोलीस ठाण्यामध्ये inspector Anil S H O म्हणून जॉईन झाले. त्यांनी हेमाच्या केसचा लवकरात लवकर तडा लावण्याचा आदेश सब इन्स्पेक्टर उपेंद्रांना दिला. त्याचप्रमाणे त्यांना हेमा, पायल आणि अजय ठाकूरच्या फोनचे कॉल डिटेल्सही काढायला सांगितले. तसंच अजय ठाकूरचा फोन त्यांनी सर्व्हेलन्सवर टाकण्याच्याही सूचना दिल्या. पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं आणि या कॉल डिटेल्सवरून त्यांच्यासमोर एक नवीन माहिती आली, ती अशी की अजय आणि पायल हे एकमेकांना बऱ्याच दिवसांपासून ओळखत होते, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. पण अजय आणि हेमा हे फक्त दहा ते बारा दिवसांपासून एकमेकांशी बोलत होते. त्याआधी त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बोलणं अथवा संभाषण झालेलं नव्हतं.
बारा नोव्हेंबरला तिघांच्याही फोन कॉलचं लोकेशन एकच होतं आणि ते म्हणजे पायलचं घर. आता पोलिसांच्या समोर एकच प्रश्न होता की तिघही एकत्र असताना जर पायलचा मृत्यू झाला तर अजय ठाकूर आणि Hema chaudhari गायब झाले कुठे? पोलिसांनी अजयचा फोनही सर्व्हेलन्सवर टाकला होता आणि त्या माहितीवरून पोलिसांना असं कळलं की अजयचा फोन मध्ये मध्ये स्विच ऑफ होत होता तर मध्ये मध्ये चालू राहत होता. बारा नोव्हेंबर नंतर अजयच्या त्या नंबरवरून फक्त काही ठराविकच नंबर्सवर कॉल गेला होता आणि त्यातल्या त्यात ज्या नंबरवर अजयच्या मोबाईलवरून जास्तीत जास्त कॉल गेले होते तो नंबर तर अजयच्याच नावावर रजिस्टर केला गेला होता. त्या फोनची लोकेशनही सतत अजयच्या जुन्या नंबर बरोबरच फिरत होती. पोलिसांना दुसरी अशी गोष्ट कळली की अजयच्या बँक अकाउंटमधले पैसे तो नेट बँकिंगने वापरत होता. अजय ठाकूरची सर्व माहिती आणि फोटो त्याच्या घरातून पोलिसांनी तर मिळवलंच होतं. अजय ठाकूर बारा नोव्हेंबर नंतर ज्या ज्या नंबरशी संपर्कात होता त्या नंबर्सचा तपासही पोलिसांनी सुरूच ठेवला होता आणि त्यातील एका नंबरकडून सब इन्स्पेक्टर उपेंद्रना ही माहिती मिळाली की एक डिसेंबर दोन हजार बावीसला संध्याकाळी अजय ठाकूर कोणाला तरी भेटायला चार मूर्ती गोल चक्कर या भागात येणार आहे. मिळालेल्या माहितीचा पुरेपूर उपयोग करून काहीही झालं तरी ह्या अजयला आज पकडायचंच या इराद्यातच सब इन्स्पेक्टर उपेंद्र आणि इन्स्पेक्टर राजपूतनी अगदी चार वाजल्यापासून त्या भागामध्ये पोलिसांचं जाळं विणलं. अजय ठाकूरची वाट बघता बघता रात्रीचे आठ वाजले आणि बरोबर आठ वाजता पोलिसांचा हा वेटिंग पिरियड संपला. आठ वाजता अजय ठाकूर, ज्याला फोटोवरून पोलिसांनी तात्काळ ओळखलं, बाईकवर बसून येताना पोलिसांना दिसला. त्याच्या मागे एक तरुणीही होती. अजय ठाकूर आवाक्यात येताच पोलिसांनी त्याला झडप घालून पकडलं. अचानक झालेल्या पोलिसांच्या या हल्ल्यामुळे अजय ठाकूर घाबरला तेव्हा पोलिसांनी त्याला प्रश्न केला की तुझ्याबरोबरची हेमा कुठे, तू तिचं केलंस तरी काय? घाबरलेल्या अजयने चाचरतच उत्तर दिलं की कोण हेमा साहेब, मी कोणत्याही हेमाला ओळखत नाही. त्याच्या बोलण्याकडे फारसं लक्ष न देता अजयला आणि त्याच्याबरोबरच्या तरुणीला पोलिसांनी बिसरत पोलीस ठाण्यामध्ये चौकशीसाठी आणलं. जेव्हा अजयची झडती घेतली गेली तेव्हा त्याच्या खिशामध्ये पोलिसांना मिळाला एक कागद आणि तो कागद दुसरा तिसरा काहीही नसून एक मॅरेज सर्टिफिकेट होतं. जेव्हा इन्स्पेक्टर राजपूतनी मॅरेज सर्टिफिकेट उघडलं तेव्हा त्या मॅरेज सर्टिफिकेटवरची नावं बघून त्यांना जबरदस्त धक्का बसला. त्या मॅरेज सर्टिफिकेटवर अजय बरोबर त्याची पत्नी म्हणून नाव होतं पायल भाटीचं. तीच पायल भाटी जी बारा नोव्हेंबरला तिच्या घरी तिच्या बेडच्या बाजूला पडलेली मिळाली आणि मृत म्हणून घोषित केली गेली होती. तुझं पहिलं लग्न झालेलं असतानाही तू दुसरं लग्न केलं आणि तेही पायलशी, जी अगोदरच मरण पावलेली आहे, हा प्रकार तरी काय आहे, असा प्रश्न खणखणीत आवाजात इन्स्पेक्टर अनिल राजपूतनी अजयला केला.
इतका वेळ पोलिसांनी अजयबरोबर पकडलेल्या त्या तरुणीकडे दुर्लक्ष केलं होतं, पण त्याच तरुणीकडे बोट दाखवत अजयने जेव्हा ही माझी पत्नी पायल आहे असं सांगितलं तेव्हा मात्र अख्खं पोलीस स्टेशन हादरून गेलं. इन्स्पेक्टर राजपूतनी लेडी कॉन्स्टेबलला त्या तरुणीची म्हणजे पायलची चौकशी करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे बदपुरा गावातून पायलच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं गेलं. पोलिसांनी बोलावल्यावर लगेचच पायलचे आजोबा आणि भाऊ पोलीस स्टेशनला हजर झाले. ज्या बहिणीवर आपण तेरा नोव्हेंबरला दहन संस्कार केले, एकवीस तारखेला तिचं विधीपूर्वक दिवस कार्यही पार पडलं आणि तीच आपली बहीण पायल समोर जिवंत बसलेली बघून त्यांच्या मनाला काय वाटलं असेल हे त्यांचं त्यांनाच माहिती. पायल जिवंत असल्याची खात्री पटल्यावर इन्स्पेक्टर राजपूतनी अजय आणि पायलची कडक चौकशी करण्याचे आदेश पोलिसांना दिले. चौकशी केल्यानंतर जी घटना समोर आली ती अशी होती. आपल्या आईवडिलांच्या मृत्यूला आणि आपल्या कुटुंबाच्या सर्वनाशाला आपली वहिनी स्वाती, तिचे दोन भाऊ आणि पायलचा आत्ते भाऊ सुनील हे चौघं कारणीभूत आहेत असा पायलचं ठाम मत होतं. त्याचं झालं होतं असं की पायलची वहिनी स्वाती आणि तिच्या भावांनी पोलीस स्टेशनला केलेल्या हुंड्याच्या कंप्लेंटमुळे पायल आणि तिच्या घरचे सर्वजणच खूप त्रासून गेले होते. सततच्या पोलीस स्टेशनच्या फेऱ्या, त्याचप्रमाणे गावात होत असलेली मानहानी यामुळे आतून तुटत जाणारे स्वतःचे आई-वडील पायलने नजरेने बघितले होते. तसंच भावाचं हे लग्न स्वातीबरोबर जमवण्यासाठी आत्याचा मुलगा सुनील याने मध्यस्थी केली होती आणि ह्या सुनीलमुळेच चुकीची मुलगी घरात सून म्हणून आली आणि हे पूर्ण घर संकटात सापडलं असं पायलचं मत होतं. सुनीलकडून तिच्या वडिलांनी काही पैसे उधारी म्हणून घेतले होते आणि ते मला लवकरात लवकर परत करा असा तगादाही सुनीलने पायलच्या आईवडिलांच्या मागे लावल्यामुळे पायलचे आईवडील त्रस्त झाले होते, निराश झाले होते. या चौघांनीच उद्युक्त केल्यामुळे माझ्या आईवडिलांनी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला हे पायलचं ठाम मत होतं. ह्या चौघांनाही शिक्षा व्हावी यासाठी पायलने त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली होती. पोलिसांनीही प्रकरणाची पूर्ण चौकशी करून या चौघांनाही अटकही केलं होतं, पण काही दिवसातच त्यांची जामिनावर सुटका झाली. त्यामुळे पायल खूप अस्वस्थ झाली. या चौघांनाही ती आपल्या आईवडिलांचे मारेकरी समजत होती आणि हे मारेकरी सुट्टे फिरत आहे हे पायलला सहन होत नव्हतं आणि त्याचवेळी तिने या चौघांचा बदला घेण्याचा निर्णय मनाशी घेतला. आईवडिलांच्या निधनानंतर तुटलेल्या पायलच्या मनाला थोडासा दिलासा दिला तो अजयने. अजयची आणि तिची ओळख झाली फेसबुकवर आणि फेसबुकवर गप्पा मारता मारता त्या दोघांच्या गाठीभेटी होऊ लागल्या आणि ह्याचंच रूपांतर पुढे प्रेमात झालं. अजयचं ऑलरेडी लग्न झालंय, त्याला दोन मुलं आहेत हे माहीत असूनही पायल त्याच्या प्रेमात पडली. मी तुझ्यासाठी माझी बायको, मुलं, घरदार सगळं सोडायला तयार आहे असं आश्वासन अजयने पायलला दिलं. तिचं आणि अजयचं हे प्रेम प्रकरण जेव्हा तिच्या घरच्यांना कळलं तेव्हा मात्र घरच्यांनी या गोष्टीला तीव्र विरोध केला. एखाद्या लग्न झालेल्या माणसाशी पायलने लग्न करावं हे तिच्या घरच्यांना कसं बरं मान्य होईल आणि म्हणूनच घरच्यांनी पायलचं लग्न लवकरात लवकर जमवण्याचा निर्णय घेतला. पण पायलला मात्र अजयशी लग्नही करायचं होतं आणि स्वतःच्या आई-वडिलांच्या मृत्यूचा बदलाही घ्यायचा होता. तिने अजयसमोर एक प्रस्ताव ठेवला.
की तू मला माझ्या आईवडिलांच्या मारेकऱ्यांचा बदला घेण्यासाठी मदत करशील तरच मी तुझ्याशी लग्न करेन. पायलच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडून गेलेल्या अजयने तिच्या या प्रस्तावाला लगेच मान्यता दिली. पण बदला घ्यायचा कसा यासाठी पायलने एका टीव्ही सिरियलचा सहारा घेतला आणि त्या टीव्ही सिरियलमध्ये दाखवल्याप्रमाणे तिने बदला म्हणून इतर चार खून करण्याअगोदर स्वतः मरायचं ठरवलं. पायलने ठरवलेल्या प्लाननुसार तिने सर्वात प्रथम अजयला तिच्या उंचीची आणि तिच्यासारखी शरीराची ठेवण असणारी मुलगी शोधायला सांगितलं. एकदा का अशी मुलगी मिळाली की त्या मुलीचा खून करून ती मुलगी पायल असल्याचा आभास निर्माण करायचा. स्वतः मात्र अजय बरोबर दुसरीकडे निघून जायचा आणि तिथे राहून आई वडिलांच्या मारेकऱ्यांचा एक एक करून काटा काढायचा हा पायलचा प्लान होता. एकदा का मी मृत म्हणून घोषित झाली की पुढे अगदी आरामात चार खून करू शकेन आणि तरीही पोलिसांच्या रडारवर येणार नाही, कारण मेलेली कोणतीही व्यक्ती कधीच खून करू शकत नाही, हे पायलचं उत्तर होतं. आता पायलच्या प्लाननुसार अजयने पायलसारखी दिसणारी मुलगी शोधायला सुरुवात केली. गौड सिटी मॉलमध्ये तो काही मित्रांना भेटायला जायचा तेव्हा तिथे त्याला काम करणारी Hema chaudhari दिसली. उंचीने, शरीरयष्टीने, केसांच्या ठेवणीवरून अगदी पायलसारखी. जेव्हा हेमाचा फोटो अजयने पायलला दाखवला तेव्हा पायलनेही आपल्या कामासाठी हीच मुलगी योग्य असल्याचं शिक्कामोर्तब केलं आणि त्या दोघांनी पुढचा प्लान तयार केला. त्यांच्या प्लाननुसार अजयने हेमाशी ओळख करून घेतली. तिच्याबरोबर एकदा दोनदा बाहेर हॉटेलमध्ये गेला, तिला वेगवेगळ्या गिफ्ट्सही दिल्या. त्यामुळे Hema chaudhari पूर्णपणे अजयच्या जाळ्यामध्ये फसली. हेमा आर्थिक चणचणीमध्ये होतीच. मी तुला पाच हजार रुपये देतो, तू संध्याकाळी माझ्याबरोबर चल, ह्या त्याच्या बेताला हेमाने काहीही आढेवेढे न घेता होकार दिला. आणि बारा नोव्हेंबरच्या संध्याकाळी सात वाजता तिने अजयला भेटायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे तिने बहिणीला मुमतेशला कॉल करून मी आज घरी येणार नाही असं सांगितलं. अजय हेमाला घेऊन घरी येतो याची कल्पना पायलला होतीच आणि त्यानुसार तिने रात्री घरच्यांच्या जेवणामध्ये झोपेचं औषध मिसळलं. रात्री नऊ वाजता जेवल्या जेवल्यास तिच्या घरचे सगळेजण कधी नव्हे ते लवकर अगदी गाढ झोपून गेले आणि त्यानंतर अजय हेमाला घेऊन पायलच्या घरी पोचला. संधी मिळताच या दोघांनी हेमाचा गळा आवळून तिला मारून टाकलं. त्यानंतर तिचा चेहरा उकळत्या तेलामध्ये बुडवला आणि चेहरा आणि मान इतकं विद्रूप केलं की ही हेमा आहे की आणखीन कोणी हे अजिबात ओळखता येणार नाही. हेमाचं मृत शरीर त्यांनी बेडच्या बाजूला टाकलं. यानंतर ही पायलच आहे ह्याची घरच्यांची आणि पोलिसांची खात्री पटावी यासाठी पायलने हेमाला स्वतः रात्री घातलेले कपडे चढवले. स्वतःच्या हातातल्या अंगठ्या इतरही काही खाणाखुणा तिने हेमाच्या अंगावर चढवल्या. त्यानंतर बाजूच्या बेडवर स्वतःच्या हस्ताक्षरातली चिठ्ठी लिहून इतरत्र पडलेलं तेल आणि इतर सर्व गोष्टींची साफसफाई करून ती आपला बेत यशस्वीरित्या पार पाडून अजय बरोबर बाईकवर बसून निघून गेली. थोडे दिवस अजय आणि पायल हे लपत छपत स्वतःचा ठाव ठिकाणा सतत बदलत राहत होते. त्यानंतर ते बुलंदशहरामधील धुनी चौक येथील भीमा कॉलनीमध्ये राहायला गेले. अजयने हेमा चौधरीच्या खुनामध्ये पायलला मदत करून पायलला तिचा बदला घेण्यासाठी पहिली पायरी चढायला मदत केली होती. स्वतः पायलला दिलेलं प्रॉमिस त्याने पाळलं होतं, म्हणूनच आता पायलनी स्वतः अजयला दिलेलं प्रॉमिस पाळायचं ठरवलं आणि त्यानुसार दोघांनी तिथेच असणाऱ्या आर्य समाज मंदिरमध्ये एकोणीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला लग्न केलं. आणि इथे बतपुरा गावामध्ये बरोबर दोन दिवसांनी पायलच्या मृत्यूने शोकाकुल झालेल्या कुटुंबियांनी एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला पायलचं दिवसकार्य पार पाडलं. लग्न झाल्यावर बदल्याच्या भावनेने पेटलेल्या पायलने अजयला एक बंदूक आणि काही काडतुसं खरेदी करायला सांगितली, जेणेकरून ती त्या चौघांचा बदला घेऊ शकेल. आणि त्यासाठी तिने सुनीलचा अजयबरोबर बाईकवर बसून तब्बल तीन वेळा पाठलागही केला होता, पण सुनीलला मारण्याची संधी न मिळाल्यामुळे नशीबवान सुनील वाचला. आपला बदला पूर्ण झाला की आपण युपी सोडून दुसरीकडे कुठेतरी दूर जाऊन स्थायिक व्हायचं हे त्यांचं आधीच ठरलेलं होतं. पुढे काहीही अडचणी येऊ नयेत म्हणूनच त्यांनी मॅरेज सर्टिफिकेटवर स्वतःचं खरं नाव घालण्याची काळजी घेतलेली होती. हेमाचा काटा काढल्यानंतर पायल अजयच्या नावावर घेतलेल्या सिम कार्डचा वापर करून अजयशी संपर्क साधत होते आणि हे सिम कार्ड पोलिसांना अजयच्या बारा नोव्हेंबरच्या कॉल डिटेल्समध्ये सापडलं आणि हेच पायलचं सिम कार्ड सतत अजयच्या लोकेशन बरोबर फिरत होतं. धक्क्यावर धक्के देणारी पायलची हकीकत ऐकल्यावर पोलिसांच्या पुढचं मोठं काम होतं की हेमा चौधरीच्या मृत्यूचे पुरावे गोळा करायचे आणि त्यानुसार पोलिसांची टीम परत एकदा पायल भाटीच्या घरी येऊन धडकली. तिथे जाऊन जिथे हेमाचा मृतदेह मिळाला होता त्या जागेची त्यांनी पुन्हा एकदा कसून तपासणी केली. पायलच्या घरातल्या मधल्या जिन्यावर त्यांना सुकलेल्या रक्ताचे काही थेंब सापडले आणि ते रक्त हेमाचंच असावं या अंदाजाने पोलिसांनी ते फॉरेन्सिक लॅबमध्ये चेकिंगला पाठवलं. पायल आणि अजयने गुन्हा कबूल केल्यावर त्यांनी पोलिसांना पायलचं फोन, घड्याळ, बॅग आणि नस कापलेली सुरी ह्या गोष्टी दाखवल्या, ज्या पोलिसांनी पुरावा म्हणून ताब्यात घेतल्या. केस न्यायालयामध्ये उभी राहिली आणि आता सध्या ते दोघंही लुक्सर जेलमध्ये आहेत. पायल, हेमा आणि अजयचं लोकेशन एकच असल्याच्या संशयावरून पोलिसांनी पद्धतशीररित्या चिकाटीने तपास केल्यामुळे पायल आणि अजय हे पकडले गेले खरे, पण कल्पना करा जर ते पकडले गेले नसते तर यापुढे आणखीन चार माणसांचे बळी मात्र नक्कीच गेले असते. एक टीव्ही सिरियल बघून पायलने आपला प्लान ठरवला आणि यशस्वीरित्या राबवलाही. पण झालं काय, निरपराध हेमा चौधरीचा बळी गेला, जिचं दुर्दैव फक्त इतकंच होतं की ती उंचीने आणि शरीर यष्टीने पायलसारखी होती. खरं तर हेमाचा पायलच्या बदल्याशी, तिच्या आई-वडिलांच्या मृत्यूशी इतकंच काय तर पूर्ण भाटी कुटुंबियांशीही सुतराम संबंध नव्हता, तरीही एका मुलीची आई असणाऱ्या हेमाला विनाकारण जीव गमवावा लागला. मती कुंठित करणाऱ्या या सत्य घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? चूक नक्की कोणाची होती? तुमचं मत काय आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकही करा. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.